व्यासपीठ तसेच इथे जमलेले बंधू भगिनी, तसेच आमचे कोर्टाचे स्टाफ आणि सरकारी वकील, माझा जो सब्जेक्ट आहे तो नालसा, म्हणजे थोडासा विचित्र सब्जेक्ट तुम्हाला समजणार नाही की नालसा म्हणजे काय. नालसा म्हणजे नॅशनल लीगल सर्व्हिस ऑथॉरिटी. आता हे जे एवढे कायदे बनवले, हे सांगितलंय की एवढे कायदे देशामध्ये आहे आणि ज्याला पैशाच्या अभावी समजा न्याय मिळत नसेल आणि आपल्याला वाटतं की आपल्याला कोर्टात कसं जायचं, पैसे नाही आपल्याकडे आहे आणि आपल्याला न्याय पाहिजे, तर आपण इथे बघितलं तर बोर्डावर एक शब्द लिहिलेला आहे, न्याय सबके लिए. म्हणजे न्याय सबके लिए म्हणजे पैसे नसेल तरीही तुम्हाला न्याय मिळेल. तुम्ही कुठेही देशामध्ये समजा तुम्हाला केस तुमची सुप्रीम कोर्टमध्ये असेल तिथे पण लिगल एड ऑफिसर्स आहेत, तुम्हाला राज्यामध्ये आहे तर तिथे पण ऑफिस आहे, तसेच डिस्ट्रिक्ट वाईज पण ऑफिस आहे, तसेच तालुका जसं आज या बॅनरखाली आपण इथे बसलो आहोत आणि आपल्याला माहिती देत आहोत की जे तुम्हाला त्रास असेल तर पैशाअभावी तुम्हाला न्याय मिळत नसेल तर तुम्ही कोर्टात येऊन तुम्ही तिथे प्रत्येक कोर्टाच्या बाहेर कुठलाही कोर्ट असेल तिथे फ्रंट ऑफिस म्हणून नाव दिलेलं आहे, ऑफिस असतो, तिथे व्हॉलेंटियर्स नेमलेले आहेत, तुम्हाला फ्रीमध्ये लीगल ॲडवाईस देणं आणि तुमची केस काय आहे ते समजून घेऊन तुम्हाला योग्य मार्गदर्शन करून तुम्हाला ऑफिस जे आहे प्रत्येक कोर्टामध्ये ऑफिस आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिथे वकील जे आहेत ते तुम्हाला फ्रीमध्ये दिले जातील आणि तुमची जशी केस असेल त्या प्रकारचे वकील तुम्हाला दिले जातील. आपल्याला वाटतं की आता फ्रीमध्ये वकील दिले म्हणजे ते बरोबर आहेत की नाही, कारण आपलं कॉन्स्टिट्यूशन लिहिलेलं आहे की आपल्या चॉईसचा वकील पाहिजे, पण इथे तुम्हाला जे वकील दिले जातील ते बरोबर योग्य असतात आणि एक्सपिरियन्स असतात. म्हणजे असं नाही की 302चा खटला आहे आणि 3 वर्ष किंवा 2 वर्ष प्रॅक्टिसवाले देऊन टाकतात, असं नाही आहे. योग्य म्हणजे ॲडव्होकेट आहे त्यांना कोर्टाने नेमलेलं आहे आणि पॅनल ठेवलेलं आहे, त्या पॅनलद्वारे तुम्हाला फ्रीमध्ये ॲडव्होकेट दिले जातात आणि कुठलीही केस असेल त्याचा बरोबर तुम्हाला कशा प्रकारे तुम्हाला योग्य न्याय मिळेल, कसं फायलिंग करायचं आहे हे सर्व मार्गदर्शन देऊन तुम्हाला न्याय देण्याचं मदत करतं हे नालसा. आणि दुसरं जसं आता सर्व लेडीज इथे आहेत, आता खूप आपल्या इथे कायदे सांगितले गेले की कसं तुम्हाला त्रास होतो, बेटी बचाओ बेटी पढाओ आणि देश बचाओ. तर आता समजा अन्याय होत असेल, तुमच्याकडे पैसे नाही आहे, तर तुम्ही न्यायापासून वंचित राहू शकत नाही, कारण आपल्याला फ्रीमध्ये ज्या देत आहेत की आता DV act आपला बोलला तर आता जसं मॅडम सांगितलं ख्याती की आपल्याकडे खूप DV act आणि डिवोर्स आता सध्या चालू आहे. पण आता फ्रीमध्ये आपल्याला मिळतं म्हणून आपण त्याचा दुरुपयोग करू नये, हे पण समाजामध्ये गेलं पाहिजे की दुरुपयोग झाला नाही पाहिजे. कुठलाही आपल्याला फ्रीमध्ये मिळतं म्हणून आपण काहीतरी ॲक्ट खाली दाखल करावं आणि त्याचा दुरुपयोग करावं. आणि ह्याचा खरोखर समजा आपण जे कायदे आहेत फ्रीमध्ये दिलं जातं आपल्याला ॲडव्होकेट, कारण आपण बघितलं असेल तर 498 खूप केसेस होत होते आणि त्याच्यानंतर त्या दुरुपयोग व्हायला लागलं आणि कुठेतरी शासन आलं की चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे. तर खरोखर आपल्याला न्याय पाहिजे असेल आणि खरोखर आपल्याला अत्याचार होत असेल तर तुम्ही अप्रोच करा. सर्वतः आता इथे जास्तीत जास्त महिला आहेत, महिलासाठी खूप जे कायदे आहेत, समजा तुम्ही अत्याचार होत असेल, DV act आहे, मेंटेनन्स 125 खाली तुम्ही दाखल करू शकतात आणि इतर जे डिव्होर्ससाठी किंवा इतर कुठलाही हे असेल तुम्हाला फ्रीमध्ये ॲडव्होकेट दिले जातील आणि तुम्हाला मदत केली जाईल. तसेच आता तुम्ही सर्व समाजामध्ये तुम्ही PLVs हे पण एक आपला ह्याच्या अंतर्गत येतात. आता तुम्ही PLVs जे आहेत व्हॉलेंटियर्स, ते हे पण एक भाग आहे ह्याचं लिगल एडच्या लालसाचाच भाग आहे. तर आता तुम्ही समाजामध्ये फिरत असताना तुम्ही प्रत्येक ठिकाणी जनजागृती करा की तुम्हाला कोणालाही ॲडव्होकेट पाहिजे असेल फ्रीमध्ये तर तुम्हाला न्याय मिळेल आणि तुम्हाला सहकार केले जाईल. अजून खूप बोलण्यासारखे पण समाजाची मराठा आहे, त्यासाठी मी आपला दोन शब्द थांबवतो.